इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आता काही जण म्हणतात की आम्हाला शंभर टक्के अनुभव आला, काही म्हणतात ऐंशी टक्के आला, काही साठ आहे. जशी आपली ऊर्जा असते ना मास्टर्स, तसे अनुभव येतात. कोणी नवीन असतात पण त्यांना अगदी एकदम सगळे स्पंदनं जाणवतात, ती प्रोसेस पण ते अनुभवतात, एन्जॉय करतात. अगदी पहिल्यांदाच आलेले. त्यांची शस्त्रक्रिया पण होतात. शस्त्रक्रिया हा भाग जो आपण घेतला होता, आपला गुरुदादा आहे तो तर नवीनच होता ना तेव्हा, पण त्याची शस्त्रक्रिया केवढी जबरदस्त करून घेतली शंकर महाराजांनी की ते एकदम टणकन उठूनच बसले गुरुदादा. तर असंही होतं. आणि अ, एखादी माऊली खूप वर्षांपासून असेल पण ती म्हणते मला प्रोसेस नाही झाली. तर आपल्या आपल्या ऊर्जेवर आहे, आपली आपली ऊर्जा वाढवा, आपल्याला अनुभव नक्कीच येईल. एवढंच मला आपलं जो मेसेज आहे तो आपल्याला देऊ इच्छिते. अ, मीनाताईंचं ऑपरेशन होतं ना मीनाताई, बोला ना. तुम्ही काही बोलल्या नाही खूप दिवसात माझ्याशी, का हो रागवले का? मी इथून स्पीकर बंद करते. खूप जणांना आज अनुभूती आली आहे, तुम्ही बोलू शकता मास्टर्स. हेमाताई बरे आहात ना? गाणं नाही ऐकलं खूप दिवसात. <laughs> अं, वैशाली कशी आहे बेटा? बरे? तुम्ही बोलू शकता मास्टर्स, मी माझा ऑडिओ बंद करते, इकडून गाड्या जातात म्हणून. बोला प्लीज, बोला मीनाताई.
ताई आत्मवंदन. आवाज येतोय? आजची प्रोसेस खूप छान झाली, खरंच आवश्यक होती. पायाला वगैरे अगदी गुडघ्यांच्या मागे जा खूप जाणवलं, सगळ्या कॉर्ड्स निघत होत्या आणि ताकद आल्यासारखी वाटतीये. धन्यवाद ताई. सतत ह्याच्यातनं ऊर्जाच मिळतीये आम्हाला आणि मानसिक बल मिळतंय आणि कधीही चुकवू नये असं वाटतंय. धन्यवाद.
हम्म, बोला बोला. हँड रेज करा प्लीज. सगळ्यांचे चेहरे बघत होते तर सगळ्यांनी पुन्हा ऑफ करून टाकलाय.
हा.
<laughs> बोला.
तर ताई, अं, मला आज खूप छान अनुभव आला. अं, माझ्या उजव्या पायातून म्हणजे अं, काळा धूर नाही दिसला, पण मला असं जाणवलं की निगेटिव्हिटी निघतीये. आणि अं, जसं जसं ते खाली गेलं आणि पावलात आलं, अं, तसं पाऊल पाऊल एकदम जड झालं आणि नंतर पावलाच्या मध्यभागी असं गोल गोल फिरतंय असं जाणवलं आणि नंतर अं, अं, जेव्हा तुम्ही अग्निसमुद्रात, अ, प- अर्थ्यांच्या अग्निसमुद्रात ते विलय करायला सांगितलं तेव्हा तेही झालं. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही माझे पाय ऊर्जावान आहेत, शक्तिवान आहेत असं बोललात ना, लगेच माझं ते सगळं बंद झालं आणि नॉर्मल झालं एकदम पाय, म्हणजे पाऊल माझं. तर हा खूप छान अनुभव आला मला. धन्यवाद ताई, कोटी कोटी प्रणाम.
प्राचीताई बोला.
वंदन ऋताताई. अं, काल रात्री अं, साडे अकरा पर्यंत जागी होते, व्यवस्थित होते आणि अं, झोपले आणि थोड्या वेळाने खूप अस्वस्थ वाटलं. आणि आज स्वप्न रात्रीतून खूप विचित्र स्वप्न पडलं. कुठली तरी एक जुनी व्यक्ती स्वप्नात आली आणि ती मला खूप खूप बोल बोल बोलली. आणि जेव्हा तुम्ही आज सकाळी हा विषय घेतला तर असं वाटलं की त्याच्याच रिलेटेड काहीतरी आज होतं आणि खूप डोकं जड झालं होतं रात्री, खूप अस्वस्थ वाटत होतं, म्हणजे मी लवंग वगैरे तोंडात ठेवून. आणि आज सकाळी तुम्ही हा विषय घेतला, खूप बरं वाटलं आणि आता खूप छान वाटतंय, हलकं वाटतंय. आणि आजची प्रोसेस पण खूप छान झाली. आणि आता सरिता त्यांनी पण एक प्रश्न विचारला की ऊर्जा कशी वाढवायची, तर त्याच्यासाठी काय करायचं म्हणजे आम्ही एक्झॅक्टली?
ते उद्या सांगू?
हो चालेल चालेल. पण आजची प्रोसेस खूप उत्तम झाली. पाय दुखतच असतात कायम, ते पण बरं वाटतंय आता, त्यामुळे खूप धन्यवाद ताई तुमचे.
ताई, पुष्प पुष्पा आहेत ना त्या मडलगी, त्यांना काय सांगायचंय, कारण काल त्यांचा अनुभव एक वेगळा होता, मगाशी बोलत होत्या.
बोल.
पुष्पाताई बोला, अनम्यूट करा तुम्हाला.
अ, ते काल ध्यान सुरू होतं ना, तेव्हा एक वाटी पडल्याचा आवाज आला. मग अ, मी यांना सांगितलेलं की ध्यान सुरू असताना खूप शांत पाहिजे म्हणून. मग मला वाटलं की त्यांच्या हातातनं कुठेतरी वाटी पडली असणार म्हणून. तर मग ते हाका मारायला लागले. तरी पण मी ध्यानात होते, एक दोनदा ऐकून न ऐकल्यासारखं केलं. परत हाका मारायला लागले. तर मी जाऊन आत बघते तर ते पडले होते. पडले होते आणि मग अ, थोड्या वेळाने ते उठायचा प्रयत्न करत होते, त्यांना उठता येईना झालं. मग अ, थोड्या वेळाने ते उठले. उठले तर कुठेही लागलं नव्हतं त्यांना, कुठेही खरचटलं नव्हतं.
खूप छान ताई. अ, याच्यावरून आपल्याला कल्पना आली असेल की मास्टर्स आपल्याला तर मदत करतात, पण आपल्या घरातल्या मंडळींनाही करतात. असं खूप जणांच्या ह्याच्यात अ, हे अनुभव आहेत की आपला तोल जातो पण आपण असं अलगद राहतो. हे अनुभव मी खूपदा आपल्याशी शेअर केले होते की कित्येकदा तरी गाडीला गाडी पडली पण अ, मला काहीच झालं नाही. आणि जेव्हा उचलायला गेली गाडी तर इतकी ऍक्टिवा जड आहे पण अशी फुलासारखी उचलल्या जाते, कारण आपल्याला मदत करणारे असतात.
हं.
तर त्यांना धन्यवाद द्यायचे बस.
हां.
Thank you ताई. तुमचा काल फोनही होता, सॉरी मी उचलू नाही शकले.
राधिकाताई बोलायचंय?
हां ताई, माझा ना अ, डावाच पाय खूप जड झाला होता. छान झालं ध्यान आणि ते असं तुम्ही म्हटलं की वॉशिंग मशीन सारखं घुसळत होतं, तसं पण जाणवलं मला, पण म्हणजे डाव्या पायाचंच जास्त जाणवलं. धन्यवाद ताई, धन्यवाद.
बरं, ही अनुभूती स- कोणाकोणाला आली की वॉशिंग मशीन मधल्या कपड्यांसारख्या आपल्या सेल्स अशा हे होत होत्या, कोणाकोणाला आली? अं, बोललं तर मला समजेल, नाही तर तसं समजणार नाही. म्हणून मी हे डिस्कशन घेते. एरवी आपण डिस्कशन घेत नाही, अं, लगेच आपण खिडकी बंद करतो आणि निरोप घेतो. लिटरली आपल्या ज्या सेल्स होत्या ना, म्हणून आपल्याला विचारते की कोणाकोणाच्या अशा घुसळल्या गेल्या सगळ्या, कारण ही प्रोसेस आपल्या ह्याच्यात झाली, पायात पूर्ण प्रोसेस झाली. कोणाच्या घुसळल्या? हँड रेज न करता कृपा करून बोला.
सुजाताताई बोला.
मीनाताई.
हा ताई, माझ्यामध्ये झाली, माझ्या उजव्या पायाला अ, ही प्रोसेस झाली मांडीमध्ये आणि गुडघ्यांमध्ये. अ, पण काळं पाणी नव्हतं दिसत, ते पांढरं पाणी दिसत होतं. आणि अ, त्यामुळे मला मांड्यांमध्ये आणि गुडघ्यांमध्ये असं काळं पाणी नाही दिसलं. पण एकदम शेवटी शेवटी माझा उजवा पाऊल जड झाला. जड झाल्यानंतर मधल्या भागात तसं गोल गोल फिरत होतं आणि मग आर्थियांच्या समुद्रात तुम्ही ते टाकायला सांगितलं, तर ते मी टाकलं. त्याच्यानंतर ते ऊर्जावान झालाय, शक्तिवान झालाय, तर पाय माझा एकदम नॉर्मल झाला. धन्यवाद ताई.
मेघनाताई बोला.
हा हा, नमस्कार ऋताताई. आज आता म्हणजे माझं कसं झालं, जेव्हा तुम्ही सुरुवात केली ना, तेव्हा मी काल पण तुम्हाला सांगितलं तसं माझ्या अनाहत चक्रावरती आणि आज्ञा चक्रावरतीच मला मला ऊर्जा जाणवते. म्हणजे पायात तुम्ही सांगितल्यानंतर माझ्या जाणवली, पण तरी सुद्धा असं छातीच्या इथे असं खूप जड झालं होतं आणि असं मानेच्या इथनं मागणं कोणीतरी असं उचलतंय मला, असं असं काहीतरी जाणवत होतं. आणि पायावरती झाली प्रोसेस, पण ही वरती जास्त झाली, म्हणजे असं पायावरती पण झाली असेल ना, असं मला विचारायचं होतं तुम्हाला. म्हणजे तुम्ही ज्या ज्या ह्याच्यावरती सांगता ना, ते हे का म्हणजे प्रोसेस होते, तर त्याच्या दुसऱ्याच ह्याच्यावरती प्रोसेस, म्हणजे मला ऊर्जा दुसऱ्या ह्याच्यावरती जाणवते असं.
ठीक आहे ताई, जो प्रत्येकाचा अनुभव वेगळा.
शुभांगीताई.
माझ्या डाव्या गुडघ्यामध्ये सुहा मारतात, त्याच्या वेगा येतात होत होत्या आणि छातीमध्ये पण असं सुहा मारतात तशा होत होत्या.
ताई, तुमच्यावर खूप सॉलिड प्रक्रिया झाली आहे. खूप ते जे सुयांचा अनुभव आहे ना, ते सगळं पेन काढून टाकतं. त्यांना ज्यांना असा सुयाचा अनुभव येतो की सुया टोचून राहिल्या, तर खूप जन्माचं ते निघत राहतं आपलं, तर तो अनुभव त्यांना येतो. खूप छान.
ठीक आहे ताई, ठीक आहे, खूप छान. अजून कोणाला बोलायचं असेल तर मी दोन मिनिट थांबते, अन्यथा आपली रजा मागते.
दीपालीला बोलायचं.
नमस्ते ताई. अ, खूप छान झाली आजची प्रोसेस. काल संध्याकाळी संध्याकाळपासून ना माझे पाय खूपच दुखत होते, थांबतच नव्हतं दुखणं. मला कळत नव्हतं की काय झालं अचानक, काय तर एवढी एनर्जी होती आणि खूप पाय दुखायला लागले होते. आणि आज जेव्हा तुम्ही ध्यान घेत होतात ना तेव्हा पण अ, खूप जेव्हा तुम्हाला असं ते जाणवत होतं ना की खूप कळ येते आणि तुमच्या बोलण्यातून पण ते जाणवत होतं, तर तेव्हा पण माझ्या पायात प्रचंड कळ होत ते आणि ते असं कळत नव्हतं की आता काय करू मी या पायाचं, असं झालं होतं. पण नंतर ज्या क्षणी तुम्ही म्हणालात ना की पाय मो- मोकळा करा आणि ते निघून गेलं, त्या क्षणी ते सगळं निघून गेलं. मला खूप जाणवलं आहे की आपल्या शरीरातून काहीतरी ते काळं, ते जसं तुम्ही म्हणत होतात ना शेवयांसारखं, ते सगळं निघून गेलं आणि आता आता मला खूप शांत वाटतंय. Thank you ताई, खूप छान अनुभव होता.
उज्ज्वलाताई.
हां, नमस्ते ताई. अ, मला एक अनुभव सांगायचा आहे सगळा आपल्या ह्या ह्याचा. अ, अ, तुम्हाला आठवत असेल वर्षापूर्वी माझ्या पायाचा ॲक्सिडेंट झाला होता. मी ध्यानातूनच गेले आणि त्यावेळेला आपण सगळ्यांनी मला एनर्जी पाठवली होती. तीन दिवस मी बिना औषधाची अ, म्हणजे मला ॲलर्जी होती पेनकिलर्सची वगैरे, तर ते बिना औषधं मी ते सगळं सहन करू शकले. म्हणजे त्यावेळेच्या सुद्धा वेदना मला एवढ्या जाणवल्या नाहीत. आता मी असं म्हणतेय कारण ज्या वेळेला माझे टाके काढायची वेळ आली, एक अ, दहा बारा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, तर त्यावेळेला ते शिकाऊ डॉक्टर होते ना, ते म्हणे अ, "दुखलं का हो मॅडम?" तर म्हटलं, "नाही दुखलं." ठीक आहे, म्हणजे मी सहन करू शकते. ते म्हणे, "याच्यापेक्षा तुम्ही जास्त वेदना सहन केल्यात." तर अ, म्हणजे त्या लोकांमध्ये सुद्धा खूप चर्चा झाली, कारण मी तीन दिवस मला कुठलंच पेन पेनचं औषध नव्हतं आणि माझ्या पायाची सूज उचरे उतरेपर्यंत मला माझं ऑपरेशन करता येत नव्हतं. आणि आपल्याला आठवत असेल तर मी त्यावेळेला नंतर बाहेर आल्यानंतर ध्यानाला जॉईन झाल्यावर असंही म्हटले होते की माझा पाय खूप अ, बरा झालेला आहे, चांगला झालेला आहे आणि मी पूर्वीपेक्षा जास्त चांगलं काम करते. तर आता सांगायचा मुद्दा असा आहे की सगळ्यांच्या समोर आहे की मला दोन जुळी नातवंड झाल्यामुळे मला अक्षरशः त्यांच्या मागे पळावं लागतंय. मी पाय मी विसरून गेलीये माझ्या पायात रॉड आहे म्हणून आणि कुणालाही असं वाटत नाही आणि मी एवढी अ, त्यांच्यासाठी मला धावावं लागतंय. तर मग त्या दिवशी अचानक विचार आला, अरे आपलंच मागणं होतं ना की मी पूर्वीपेक्षा जास्त काम करेन, तर मग परमेश्वर अजून दुसरं काय काम देणार ना मला रिटायर झाल्यानंतर. तर अ, तीस सप्टेंबरला मी रिटायर झाले आणि पाच ऑक्टोबरला इकडच्या सेवेला जॉईन झाले. तर अक्षरशः तीन दिवस माझे पळापळीचेच असतात.
अ, बाकीच्या वेळेला सुनबाईंचं काम घरून असतं, पण तरी ती बघत असली, कामात असली तरी मला त्यांच्या मागे पळावं लागतं. आता त्या पोरांना पाय फुटलेले आहेत चांगलेच आणि ते पळतात खूप. म्हणजे मला सांगायचा मुद्दा की आज पायांवर प्रोसेस झाली, तर ही आधीपासून आपल्याकडे होत आहे, त्यामुळे माझे पाय अजिबात दुखत नाहीत. आणि फक्त म्हणजे ऑपरेशन झालेला पाय तर मी विसरून गेलेली आहे पूर्ण, पण डाव्या पायाचं थोडासा गुडघ्याच्या खाली कधीतरी मांडी घातल्यानंतर कळ लागते. तर आज पण ती मांडी घातल्यावर कळ लागली, तरी पण मी शेवटपर्यंत बसते ध्यानाला, की मांडी घा सोडायची नाही. पण आज त्या वेळेला गुडघ्याच्या तिथे तुम्ही पाहायला सांगितलं तेव्हा म्हटलं आता ही कळ गेली पाहिजे. तत्क्षण ती कळ गेली. तर हा सगळा अनुभव खूप याचा सांगायचा होता मला, अ, म्हणून मी आणि पायावरची आज प्रोसेस झाली म्हणून सांगितला. खूप खूप धन्यवाद.
हा, आत्मवंदन ऋताताई, छान झाली आजची प्रोसेस, खूप छान झाली. आणि काल मी घरातल्या घरात रात्री पडले, तर ते नेमकी पायावरच पडले, तर आज त्याची गरज होती मला. आणि सूज आली, सूज थोडी स्लाइटली आली आहे, पण दुखत दुखत होतं थोडं सकाळी उठल्यावर. म्हटलं आता कसं काय होणार आहे काय माहिती आज. आणि नेमकी एका बाजूला पडले, तर खांद्याची साईड वगैरे पूर्ण दुखत होती थोडी थोडी. पण आता आता थोडं पायाचं आहे ते थोडे थोडी सूज येते, पण त्यात दुखणं नाहीये, असं वेदना होत नाहीये. त्यामुळे आज त्याची गरज होती, ते वेळेला मिळालं मला. पण हाताचं थोडं थोडं स्लाइटली जाणवतंय, पण आता बरी आहे, खूप बरी आहे. त्या धान्यामुळे तेवढी ऊर्जा आपल्याला मिळते, त्यामुळे आपल्याला तेवढं सांभाळलं जातं सगळं. खूप छान झालं. आजची ज्याची गरज होती ते वेळेला मिळालं, त्याच्याबद्दल व्हेरी व्हेरी thanks ताई. धन्यवाद.
मी बोलू का? ऋताताई?
बोला. हं.
मी
बोला.
कळमकर बोलू?
नाही, बोला ना. नमस्कार. बोला.
मी तुमच्यामध्ये अगदी शिशु वर्गामध्ये आहे, परंतु आजची जी प्रोसेस झाली ना, एक तर माझ्या पायाचं खूप मोठं ऑपरेशन झालंय, रॉड घातलेलं आहे आणि गुडघ्याचंही ऑपरेशन झालेलं आहे. पण आज त्याच्यामधून खरोखरच मला एनर्जी खऱ्या अर्थानं प्राप्त झाली आणि त्याच्यातलं जे दुखणं आहे ते दुखणं म्हणजे अर्थात मी मानत नाही हे दुखणं, पण तरी सुद्धा आज ते खालून निघून गेल्याची जाणीव अगदी खरोखर उजव्या गुडघ्याच्या खाली गरगर गरगर फिरून झटकन असं खाली गेलेलं मला जाणवलं. खरंच मी नवीन आहे, मला काहीही माहिती नाही ह्याच्यात मी, पण तरी सुद्धा आज मला बोलावंसं वाटलं म्हणून बोलते. नमस्कार, खूप धन्यवाद, खूप छान.
ममता बोल ममता बोलते.
नमस्कार ताई. अ, मला पायावरती तर प्रोसेस जाणवली. मला पोटा म्हणजे ज्या मुलाधार चक्रावर तुम्ही म्हणाला गोल गोल फिरतात ते सगळं जाणवलं. पण ना माझी पहिल्या दिवसापासून ना म्हणजे पाठच खूप हे आहे, म्हणजे भरलेली आहे. काल पण माझी पाठच भरली आणि आता मी मी बराच वेळ बघते की ती रिलीज होईल रिलीज होईल, पण ती रिलीज नाही होते. पाठ एकदम गरम जाणवते मला, गरम गरम जाणवते पाठ पूर्ण आणि भरली. हा, ते मला कळलं नाही का, म्हणजे कळत नाहीये अजूनही ती रिलीज होत नाहीये, कारण काय करू?
हं, थोडं मिठाच्या पाणी अ, नी अंघोळ करून घे आता सुरुवातीला आणि इंटेन्शन टाक की माझं अ, फ्री झालंय, मोकळं झालंय सगळे पाठ वगैरे. इंटेन्शन टाकून अंघोळ कर. सोपं.
माझी अंघोळ झाली ऍक्च्युली, मी दुपार इथे.
<laughs> जेवण <laughs> जेवण संध्याकाळी मग. <laughs>
ओके.
गुरुदादा.
मी जास्त काही बोलत नाही. अं, सगळ्यांना नमस्ते. मला फक्त काही शब्द बोलायचे तेवढे मी बोलतो, बाकीचं समजून घ्या. गुरु भेटी होता चित्त स्थिर होय, तळमळ जाय मनाची ते, मनाची ते शांती होता पायधरी, दंडवत करी वेळोवेळा, वेळोवेळा गुरुजी करी नमस्कार, बोलत सकया तारा स्वामी, तारा स्वामी मज भवाचे सागरी, व्हावे कर्णधारी मज लागी, मज लागी गुरु तुमचा आधार, ओस चराचर तुम विण, तुम विण मज सखा नाही कोणी, वाटते चरणी घालू मिठी, वाटते चरणी घालू मिठी, वाटते चरणी घालू मिठी. धन्यवाद.
गुरुदादा आपल्या भावना समजू शकते. ही प्रोसेस तुमच्यावर खूप डीप झालेली आहे. अ, शंकर महाराज तुमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे कुठेच अ, घाबरू नका, काळजी करू नका. मास्टर्स, इथेच आपली रजा मागते सगळ्यांची. मजेत राहा, आनंदात राहा. खूप छान छान अनुभव घेऊया. उद्या भेटूया. जय श्रीराम.